बसतात काय? सगळ्यांनी सामील व्हा म्हणायचं. बसतात काय? बसतात काय? बसतात काय? अभी नहीं तो, अभी नहीं तो भारत माता की वंदे वंदे. बांगलादेशाचा, बांगलादेशाचा, पाकिस्तानचा, पाकिस्तानी.
समोर बघा, समोर.
समोर बघा गजू शेठ. हो, समोर.
निषेध मोर्चा काढण्यात येतोय. अतिशय शांत शांततेने हा मोर्चा पार पडला. गेल्या पंधरा दिवसापासून बांगलादेशमध्ये ज्या घडामोडी होत आहेत तो त्यांचा अंतर्गत विषय जरी असला तरी तिथं हिंदू समाजाचा आणि अल्पसंख्याक समाजाचा कुठलाही संबंध न येता त्यांना टार्गेट केलं जात आहे. त्यांच्या इस्टेटी लुटल्या जात आहेत, आया बहिणींवर बलात्कार होतोय, उद्ध्वस्त केलं जात आहे. त्यांचा दोष काय, तर ते हिंदू धर्माचे आहेत. आणि जर कधी असं होत असेल तर भारतातला हिंदू समाज स्वस्थ बसणार नाही. साहजिकच प्रचंड आक्रोश आहेत भारतात. आणि म्हणून आमची सगळ्यांची मागणी आहे, प्रशासनाने आंतरराष्ट्रीय दबाव आणून नवीन जे सरकार बसलेले आहेत त्याला भाग पाडायला पाहिजे की हिंदूने अल्पसंख्याकांना संरक्षण द्या, नाही तर हा उद्रेक भारत उपखंडात प्रचंड मोठ्या प्रमाणात होईल आणि त्याचा परिणाम अतिशय भयावह होईल. आणि म्हणून या निमित्ताने सगळ्या हिंदू समाजालाही आवाहन आहे, जागे व्हा. गजवा-ए-हिंद हे स्वप्न पकणाऱ्या अतिरेकी आणि अतिशय जहाल विचार असणारे लोक, त्यांना गजवा-ए-हिंद करायचं आहे. आणि म्हणून हळूहळू भारता आजूबाजूचे सगळे देश ते टार्गेट करतायत आणि शेवटचं टार्गेट भारत असणार आहे. आणि या भारताला वाचवायचं आणि सगळं सक्षमपणे उभं करायचं काम या भारतातील हिंदू समाजाचं आहे. जागे व्हा, तुम्हाला त्या पद्धतीचे सूचना देण्यात येत आहे. भारतात त्या पद्धतीचं ध्रुवीकरण होत आहे, जागे व्हा.
बाबासाहेब, एक प्रश्न असा आहे, जगाने दबाव आणण्यापेक्षा भारत सरकार दबाव नाही आणू शकत का?
बाबा बाबा बाबा, मोर्चा मोर्चावर थोडंसं बोला.
भारत सरकारलाच आम्ही सांगणार नाही,
बाब.
ते भारत सरकारने खरा दबाव आणला पाहिजे.
भारत सरकारलाच आवाहन आहे, हे थांबवा.
बाबा, आज काय नेमकं कसं?
अत्याचार होतोय, काही संबंध नसताना फक्त ते केवळ हिंदू आहेत म्हणून टार्गेट केलं जात असेल तर ते सहन केले जाणार नाही. भारतातला हिंदू स्वस्थ बसणार नाही.